नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर ग्रामपंचायतचे सदस्य गजेंद्र भीमराव हेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त कुमार विद्या मंदिर शाळा क्रमांक 3 या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला गांधीनगर ग्रामपंचायत सरपंच संदीप पाटोळे, उपसरपंच पूनम परमानंदानी, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सचिन दिलीप पवार आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपले ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री गजेंद्र हेगडे 20 तारखेला यांचा वाढदिवसाला झाला. यांच्या वाढदिवसाबद्दल एक आपल्या कुमार विद्या मंदिर व कन्या विद्या मंदिर एक छोटीशी भेट म्हणून दिलेली आहे. त्या कार्यक्रमाला आपल्या अध्यक्षस्थानी आपले गांधीनगरचे सरपंच पाटोळे सर, आपले ग्रामपंचायत सदस्य पूनम मॅडम, सचिन आणि आपले मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आपल्या गजेंद्र हेगड्याचे तसं बघायला तर कौतुकस्पद असं कार्यक्रम वगैरे असं असतात उठावदार आणि निश्चितच त्यांच्या माध्यमातून फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक वही अशी भेट देत आहे. त्या वहीच्या माध्यमातून तुम्ही एक असे एक मोठं झालं, एक होतकरू वकील, कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर असं व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि गजेंद्र हेगडेबद्दल जोरदार अशा टाळ्या व्हाव्या.
शिवसिद्ध न्यूजसाठी प्रकाश दळवी.